नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरं आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आजचा आपला व्हिडिओ चौकुळमधनं चालू होता, कारण काल आपण जत्रेसाठी गेलेलो, तर जत्रेचा व्हिडिओ आपण केलेलो असतो, तो बघू नसत तर तो बघून घ्या. आणि आज असं मंगळवार, तर चौकुळ जो असता बाजार, तर आपण आता चौकुळ गावातलं बाजार फिरण्यासाठी जातो. इतकं पण काय मोठं नसता बाजार, पण छोटंच असता, पण मस्त असता. तर चला बघूक जाऊया आपण. माझ्या मते जागरण असल्यामुळे काही लोक नसतील बाजारात, पण आपण जाऊया, बघूया बाजार. चला. तर मंडळी, असं आपलं बस स्टॉप आणि ही काही हॉटेल असत ह्यासाठी, आणि ह्यासाठी आपलं बाजार भरता. हे असा मराठी शाळा, त्यासाठी आपली ग्रामपंचायत हा. पुढे जाऊन दाखवूया आपण, चला.
इसका दूसरा कौन सा फायदा है कि जो आदमी का हड्डी टूट गया, नसें अकड़ गई, नसें जाम पड़ गया, तो जिस आदमी का हड्डी टूटने के कारण से हड्डी में सूजन आ गया, तो सुबह शाम 5 निकाला दीजिए। ये जंगली का तेल।
हे बघा, ही असं आपली मराठी शाळा. यासाठी या असं पशु रुग्णालय, या रास्त भाव धान्य दुकान.
2:30 वाजेपर्यंत मी होतो.
तर मंडळी, हे असं आपलं दवाखाना.
नाही, ते हे चिरमुले अर्धा किलो बांधून ठेवा.
आणि काय हे नको?
ते पाव किलो. हा. दोन बांधून ठेवा, याचा आरती.
काय रे? तर मंडळी, ही असं आपली ग्रामपंचायत. माका वाटलेलं नसतलो बाजार, म्हणजे इतकं जास्त, पण असा प्रमाणाच्या बाहेर हा. बघू शकतात कपडे वगैरे.
चंद्र जास्त आणि जांभळे जास्त दाखवतो.
नाही, मी इकडे नसतो ना जास्त.
हा.
हा, पाय नाही, पाय काढलाच की.
मम्मी इकडे आले.
होय, आले.
कधी?
आम्ही काल आलो.
युट्यूबर आहे तो मोठा युट्यूबर. कोण आहे, कोण आहे म्हटलं बघूया.
तर मंडळी, आता एक काका भेटलेले, ते बोलत होते की तुझे व्हिडिओ खूप चांगले असतात वगैरे, असं तसं चांगला काम करते वगैरे असं सांगायला लागले. असं कोणतरी बोलला ना तर बरं वाटतं. हे सगळं तुमचंच आशीर्वाद हा, असंच आशीर्वाद राहा नाही माझ्या पाठीशी. तर आता आपण जाऊया घराकडे. बाजार फिरायला आपण 5 मिनटंच लागली, मोठं नाही जास्त बाजार पण मस्त हा. तर आता आपण जाऊया चंदगडात थोड्या वेळात. तर पहिले जाऊया घराकडे, चला. तर मंडळी, हे असं आपलं हायस्कूल, माझी 9वी 10वी हयच झाली. आणि त्याच्या बाजूकी बघू शकता आपली सिंधुदुर्ग बँक. आणि हे आपलं असा मेन रोड आंबोली चौकुळ कुंभवडे. तर मंडळी बघू शकतात कालही किती गर्दी होती, गडबड होती रात्री. आणि आज बघू शकतात शांत सगळ्या, त्या मोजकीच लोक आहेत मंदिरात. रुद्रडॉनची गाडी आहे बघा. तर मंडळी मस्तपैकी जेवलो आणि आता जाऊक मार्ग बाहेर पडलेलो, पण आता खूप टाईम झालो. एकची जी गाडी असताना ती गेली हा. आता बघू शकता 1:30 वाजल्यात. तर एकची गाडी गेलेली हा. तर आपण आता 2 गाडी आहे घरात असत, तर त्यांच्यावरनं जाऊ का बघू शकतात. दोन टेबल सीट जाऊ का.
हा चला बाई. हा.
हळू जाया. तर मंडळी आपण आंबोली बस स्टँडवर पोचलेलो असू. आता बेळगाव जाणारी गाडी बघू चंदगडात जाण्यासाठी. तर टेबल सीट आम्ही कशी गेलो आमचं आमकाच माहिती अडचणीत ना. ती बघू शकतात, हीच ती आहे चौकुळ गाडी आमका चुकली ती. असं आंबोली स्टँड. तर मंडळी अचानक बस इली आणि कळाकत ना आमका, तरी पण माका चांगली सीट गावलेली आहे, केबिन सीट बघू शकतात. तर जाऊया आपण डायरेक्ट चंदगड फाट्यावर, चला. तर मंडळी आता आपण पोचलेलो असू चंदगड फाट्यावर. त्या चंदगड जाणारी गाडी बघूया.
तर मंडळी, आता आपण पोचलेलो असो चंदगडमध्ये. जाऊया आता रूमवर, चला. तर मंडळी, घराकडे जाय होते, पण म्हटलं व्हिडिओ माझ्याकडेचे संपले आहेत एसटीचे, तर म्हटलं एक व्हिडिओ करूया एसटीचो. तर बॅग काय मम्मीकडे दिलं आहे आणि आता बघूया खयच्या तरी एसटीचा व्हिडिओ करूया आपण. तर बघता आता काय, आता डेपो रिकामी हा. 5:15, 5:30च्या दरम्यान सगळी गाड्या लागतात, त्या टायमावर आपण व्हिडिओ करूया. चला. तर मंडळी, आता बघू शकतात 7 वाजून 39 मिनटं झाली आहेत, म्हणजे जवळपास 7:45 झाली आहेत. तर आत्ता मी घराकडे जात आहे. तर आपण एक रील केलेलो असू एसटीची, चंदगड भोगोली एसटीची रील केलेलो असू आणि थोडा डेपोत काम निघाला, त्यामुळे आपण थोडं वेळ झालो घराकडे जाण्यासाठी. तर आता आपण घराकडे जातो हा. तर आजच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असतालात की सकाळी आपण चौकुळीक होतो, त्यामुळे चौकुळचा आज बाजार असता मंगळवारचा, तर बाजार दाखवलो आपण आजच्या व्हिडिओत. आणि येताना आपण थोडंसं प्रवास दाखवलो तुमका. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.